नमस्कार भावांनो बहिणींनो. हरसू भैया, काय चाललंय रे?
काय? काय नाही, मोबाईल पाहू.
फोन पाहायला लागला का? बर, नाश्ता झाला का?
<laughs> काय
नाश्ता झाला का?
झाला?
छकू दीदीचा नाश्ता तर छ दूध असून पण छकू काळवट काळवट चहा बनवती. दूध टाक छकू दीदीन थोडं दूध शिल्लक टाकायचं.
काय नाही, छकू दिली.
लय कंदुशी करती भावांनो बहिणींनो छकू आमची.
नाही नाही.
स्वतः आलं पण जास्त दूध टाकत नाही. एवढी काय कंदुशी करायची, लय कंदुशी आमची छकू.
काय?
काल जेवण आवडलं होतं पुरणपोळीचं.
हो.
काल मला व्हिडिओ काढायचा होता, दाखवायचं होतं जेवण बनवलं तर, पण इकडं दशा माता बसेले तर मग गाणे लय लावेल होते, तर मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या तिकडं. आणि आता लय किती टाईम झालाय मला व्हिडिओ काढायचा, पण आता लगे दशा माता बसेले तर मग लय वाडूळ गाणे चालू राहते. आत्ताच बंद झाली आणि तुमच्या ताईला आज उशीरच झालाय आंघोळ करायला. म्हणलं केस धुवायचे तर आरामानच आंघोळ करीन म्हणलं. तर मग आणि आभाळ पण आहे, म्हणलं डोकं दुखतंय, पण मला केस मग म्हणलं आता असं खाजू आल्यासारखं होतंय डोक्यात, तर म्हणलं आता डोकं धुवून घ्यावं. आणि हरसू भैयाचा आता नाश्ता पाणी करून बसलाय हरसू भैया. तर हरसू भैयाला पुरणपोळी लय आवडती, पण दूध काय आवडत नाही त्याला, ते सारच खातोय. आणि छकू दिदीला पण, छकू दिदी काय भात खात नाही. काल नागपंचमी असल्यामुळं काय भात बनवत नाहीत, तर मग आता त्याला म्हणलं मी डबल बनवीन पुरणपोळी, आमच्या भैयाला भात लय आवडतोय, तर म्हणलं बनवीन. आता रक्षाबंधन तर आलीच हे जवळ. आणि छकू होती तर म्या म्हणलं आता स्वयंपाक बनवूच द्या म्हणलं. आणि कसं आहे, मग आई बाबा पण तिकडं जेवण बनवत नाही, तर मग खाऊ पण नाही वाटत. आई बाबा असं कसं आहे, आम्ही चौघं बहीण भाऊ आहे. एक तर तुम्हाला सांगेल ते ड्युटीवर आहे आणि एक भाऊ तिथं. मग तर आईला आमची आठवण येते, काही बनवलं तर चौघा भाऊ होत आहेत आम्ही, दोन बहीण आणि दोन भाऊ. तर मग माझ्या आईला लय आठवण येते, तर माझ्या आई सण बनवून खात नाही ना, तर मला जेवूच वाटत नाही इकडं. मग माझ्या आईला आठवण येते ना. आणि नागपंचमीचं लय आठवण येऊ लागली. आई पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आणि आईला काहीच बनवू नाही लागायचं, आणि दिवसभर झोके खेळायचे. तर जेवताना आईची आठवण येते असा काही सण आला तर. मग माझ्या आईला बनवून नाही खावा वाटत. माझ्या आईला आमची लहानपणचं आठवण येते चौघा भावायची. मग ती जेवणच बनवत नाहीत, फक्त पोळा असला ना तर मग बैल हे येतात पोळ्याला, तर मग तवा मग माझी आई जेवण बनवती पुरणपोळीचं. आणि असा सण असला तर मग ती बनवतच नाही. मग तिला आठवण येते, ते म्हणते तर आम्हाला दोघायला खाऊ वाटत नाही. दोघंच घरी असल्यामुळं कोण्या पण आई बाबाला तसंच होतंय, लेकरायची आठवण येते. किती मोठाले हो पण तसंच असतंय माय बापाचं, मग त्याला खाऊ पिऊ वाटत नाही. आणि मी कसं आहे, मला जेवण माय लेक अरे लय भया फास्ट फिरतोय म्हणून फॅन बंद केलाय.
फॅन काऊन बंद केलाय? किती गरमी होऊ राहिली मग म्हणून.
तू तिकडचे बाल्कनीत जाय ना.
किती गरमी होती पण बाल्कनीत हवा पण नाहीये.
आता आपला पंखा आणि लेकरायसाठी मला तर जेवण बनवणंच लागतंय. म्हणजे आपल्याला वाटतंय आपले लेकरं पण तसे सणावाराचे राहायला नको, मग आई बाबा तिकडे जेवण बनवत नाही.
शेकोटीमुळे झालंय फॅन बंद.
छकू असली ना तिकडं सोबत, मग आई बनवती जेवण, म्हणजे सण साजरा करतेत. मग माझ्या आईला वाटतंय माय लेकीचं लेकरू आपल्या जवळ आहे, मग आपलं लेकरू तसं राहीन. मग छकू इकडे आहे ना, त्याच्यामुळं आई म्हणे मी काय काहीच नाही बनवलं म्हणे. मग मला आठवण येते त्यानं बनवलं नाही काही, तर मग मला लहानपणची लय आठवण येते. असं वाटतंय पाऊस आला जाऊ दे, लय झिम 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 पाऊस सुरू आहे, चालूच राहतोय पावसाचं येणं.
अरे पाऊस आला पण मग पाऊस दाखव ना.
आता गाणे हे बंद आहेत तर कपडे वाळू घातलेत आणि पाऊस सुरू आहे, पण एवढा फास्ट पाऊस नाही सुरू, झडगं लागले आणि चालू आहे इकडं. सापक शिपक असं काय कपडे सुकू देत नाही, काहीच नाही. बाहेर घरातले कपडे काढा आणि न्या आणि असंच व्हायला लागले पा. हाय लेकरायचा आवाज येतोय आता, लोकांचे स्वयंपाक चालू आहेत आता. मला पण करायचं आहे, पण आज काय डाळ भातच लावणार आहे मी आणि काही सुकी भाजी बनवीन. मस्त वाटते पावसाचं वातावरण, पण आपलं खाली घर नाही त्याच्यामुळं मी काय खाली एवढं काढत नाही जास्त मी. असं लेकरायचं चाललंय आता घरात धिंगाणा, ते काय मदत करू नाही लागत कामाची मम्मीला. हाय ना छकू? छकू दीदी काय स्वयंपाकाचा मेळ काय आता आपल्या? हम्म तू नाही बनवत? पाय भैया, दीदी म्हणती तुला बनवायचं, दीदी नाही बनवू लागत.
काय दिल स्वयंपाक येत नाही.
येतोय रे, पण तिला लय कटाळा यायला लागलाय आता छकू दीदीला. आणि आमच्या हरसू भैयाला पण लय भाज्या येतात ना भैया, भारी भारी बनवतोय आमचा भैया. आता बनव बर भैया तू काही. आता मला पोळ्या बनवायच्यात, पाच सहा पोळ्या बनवते, थोडा भात लावते, डाळ लावते आणि चला आता तुमची ताई घेते आता आवरून स्वयंपाकाचं पाण्याचं. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.